भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारीसाठी माळशिरस विधानसभेसाठी इच्छुक आहे. इच्छुक असण्याचं कारण मी पंधरा करतोय की सक्रियपणे माझा सहभाग आहे. आणि ज्यावेळेस दोन हजार चौदाला आपलं बी जे पी सरकार आलं, त्या माध्यमातून विजय मालक देशमुख ज्यावेळेस मंत्री झाले, सरकार आलं, त्या माध्यमातून मी बरीच तालुक्यातली कामं केली. तालुक्यात रस्त्याची कामं केली, कुठे डी पीचं प्रश्न सोडवलं, लोकांच्या काही समस्या आहेत ती जाणून घेतली. जातीचं म्हणजे सगळ्यांना चालणारा उमेदवार, आता हा एस सी मतदारसंघ आहे, तर ह्या मतदारसंघात कसं आहे, सगळ्यांना चालणारा उमेदवार पाहिजे. तर सगळ्यांना सगळ्यांना चालणारा म्हणजे सगळ्या समाजांना जो चालेल तो उमेदवार स्ट्रॉंग होणार आहे. आता इथं काय आहे, पुढचा प्रतिस्पर्धी कोण असेल काय आहे त्याचा आम्हाला घेणं देणं नाही. पण भारतीय जनता पार्टीने जी जी कामं केलीत त्या आधारे आम्ही निवडणुकीच्या सामोरे जाईल. जर भारतीय जनता पार्टीनं मला संधी दिली तर माझ्यासाठी शिफारस करणारी, माझ्यासाठी जी माणसं लोक आहेत ती सर्व समाजाची आहेत आणि मी सर्व समाज समावेशक आहे. पंच्याऐंशी ते नव्वद हजार मतदान आहे
हं.
आणि त्यापैकी प्रामुख्याने बौद्ध समाज जास्त आहे, त्याच्यानंतर मातंग समाज आणि मग चांभार, होलार असे इतर मध्ये आहेत.
आता समाजानं असं ठरवलं की सगळ्यांनी एकत्र यायचं, एस सी एस टी समाजाने एकत्र यायचं आणि जी अ, बाहेरून उमेदवार आयात केलेला आहे त्याच्या विरोधात आपला एकच उमेदवार द्यायचा.
हां
तर तुम्ही भाजपात आहे, जर त्यांनी एकच उमेदवार दिला तर तुम्ही भाजपची निष्ठा राखून भाजपचं काम करणार की समाजाचा अ, निर्णय मान्य करणार?
हां नाही, मी पहिल्यापासून काय तुम्हाला सांगितलं, मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतोय आणि समाजाबरोबर प्रत्येक माणूस राहत असतो. समाजात आता एस सीचा मतदारसंघ आहे म्हणजे त्याच्यात पाच दहा नावं सुचवणार, त्यापैकी माझं पण नाव सुचवणार आणि उमेदवार दिल त्याचं जरी मला मिळालं नाही तरी मी काम करायला तयार राहणार आहे
समाजाबरोबर काम करणार.
सगळ्याबरोबर. मी भारतीय जनता पार्टीत आहे पहिला मुद्दा.
हं. आपल्याला नाही दिलं तर आपण त्या भाजपच्या विरोधात लढायचं.
हम्म.
त्यावेळेस आपलं मत काय की बाबा तुम्ही समाजाबरोबर राहणार की भाजपचंच काम करणार?
हम्म. आता काय ठरलंय अजून रणनीती काय ठरली नाही त्याची समाजाची पूर्ण, की एक उमेदवार कोणता द्यायचा आणि समा अजून पक्षांनी कोणत्या ठरवलं नाही, कोणता तरी पक्ष दोन्हीपैकी एक भूमिपुत्र द्यावा लागणार आहे, बाहेरचा उमेदवार देणार नाही कोणताही पक्ष. आणि जर भूमिपुत्र दिला तर हा एस सी मधलाच एखादा असणार आहे, त्याच्यामुळे कुठल्या पक्षाने दिलं तर त्याच्याबरोबर पूर्णपणे ताकदीनं आम्ही सुद्धा दुसरा जरी दिला तरी मी त्याच्याबरोबर राहील.
एस सी म्हणजे आतापर्यंत त्यांनी चर्मकार स- समाजाचा उमेदवार दिले, तर आता ह्यांची मागणी काय आहे, दलित समाजाला उमेदवारी द्यावी, बौद्ध समाजाला उमेदवारी द्यावी.
हम्म. बौद्ध समाजात द्यावे असे बौद्ध किंवा मात्राचा ज्यावेळेस दाखला बाद झाला त्यावेळेस आरज खंडागळे म्हणून उमेदवार ते चप्पल चिन्हावरती ते लढले.
हं, गेल्या वेळेस उत्तमराव होतं. हो.
एम I D C आणली पाहिजे. एम I D C आणण्यासाठी प्रयत्न करणार. आता एम I D C चालूच आहे, गारवाडमध्ये ते प्रोसेस चालू आहे, पण त्याला आपण मी हातभार आपण पण लावतोय त्या गोष्टीसाठी, वरच्या लोकांना भेटणे वगैरे त्या टीममध्ये आहे आम्ही पण.
पण काही पाण्याचा प्रश्न वरच्या काही ठराविक भागामध्ये आहे तो प्रश्न, जे रस्ते चांगले झाले पाहिजेत, असे जे ठराविक महत्त्वाचे मुद्दे आहेत ते का त्याच्यावर भर राहील माझा आणि तरुणांना चांगल्या दिशेने पुढे नेण्याचा प्रयत्न राहील माझा.
नाही, यापूर्वीचे आमदार भाजपचेच होते.
हम्म.
मग एवढे भाजपचे आमदार असताना सुद्धा ही समस्या का सुटल्या नाही तर?
भारतीय जनता पार्टीचे आमदार राम सातपुते यांनी ह्या त्यांच्या कार्यकालात चांगलं काम केले. त्यांनी दवाखान्याच्या आरोग्याच्या बाबतीत लोकांच्या सेवा केली, नंतर रस्त्याची कामं केली, शासकीय विश्रामगृह नव्हतं माळशिरसला, ते शासकीय विश्रामगृह केलं. बऱ्याच अशा अनेक गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत काम. आमदार असा निष्क्रिय आमदार नव्हता तो. जे भारतीय जनता पार्टीचे राम सातपुते हे सक्रिय आमदार होते. मी भारतीय जनता पार्टीत गेले पंधरा ते सोळा वर्ष काम करतोय. मी एज्युकेटेड आहे, एक पदवीधर आहे, बी एस सी ॲग्री झाली माझी. आणि मी संघ संघाच्या माध्यमातून बाकीच्या सगळ्या लोकांच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी त्याच्यात मी सगळ्यांना सर्व परिचित आहे. आणि सगळ्या आता ह्या इथं सिच्युएशन अशी आहे की सगळ्यांना चालणारा उमेदवार पाहिजे. आता ज्यावेळेस दोन्ही गट एकत्र झाले त्याच्यात थोडेसे भारतीय जनता पार्टी कमी दिसली, पण भारतीय जनता पार्टीला मत देणारे लोक कमी नाहीत.
हं.
की इथला स्थानिक उमेदवार आणि अतुल सरतापे चांगल्या पद्धतीने काम करेल अशी भूमिका आहे लोकांमध्ये.
हं.
आम्ही विनिंग होईल एवढं सांगतो.
हं.